रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. मी वेदमूर्ती रवींद्र पैठणे, नाशिक. आणि अयोध्येमध्ये जे काही रामललाचं मंदिराचं कार्य परिपूर्ण झालं असून त्या ठिकाणी ध्वजारोहणाचा जो कार्यक्रम प्रधानमंत्री यांच्या हस्ते झाला, त्याच्या अनुषंगाने 5 दिवस अत्यंत मोठा त्या ठिकाणी यज्ञ आणि ध्वजप्रतिष्ठेचा कार्यक्रम हा संपन्न झाला. त्या कार्यक्रमाचं मुख्य उपाचार्यत्व माझ्याकडे होतं. संपूर्ण कार्यक्रमाचं संचालन आम्ही केलं, हे आम्ही भाग्यच समजतो. त्या ठिकाणी प्रधान संकल्प करून भारतवासियांना त्यांच्या सगळ्या प्रकारचं कल्याण व्हावं, त्याचप्रमाणे विश्वाचं कल्याण व्हावं हा संकल्प करून त्या ठिकाणी ध्वजारोहणाच्या अनुषंगाने 5 दिवस रामपंचायतन महायागाचं कार्य संपन्न झालं. त्यामध्ये 20 तारखेला शरयूचं पूजन करून संकल्प केला आणि ते जल आपण घेऊन ध्वजाचं स्नपनविधी कार्य करण्यात आलं. प्रधान संकल्प, पुण्याहवाचन, मातृका पूजन, वसोरधारा, त्याचप्रमाणे ऋत्विक वरण अशा प्रकारे पंचांगविधी 21 तारखेला संपन्न झाले. ते झाल्यानंतर प्रभू रामचंद्राचं हवन त्या ठिकाणी 1.25 लाख आहुती ही प्रदान करण्यात आली. वेदांमधील मुख्य जे पुरुष सूक्त आहे, प्रभू रामासाठी किंवा भगवान विष्णूसाठी ज्याचं संयोजन केलं जातं, असं पुरुषसूक्ताच्या प्रत्येक रुचेनंतर त्या ठिकाणी आहुती ही त्या ठिकाणी देण्यात आली. नवकुंडात्मक हा विधी संपन्न झाला. त्यामध्ये भगवान सूर्यनारायण, अन्नपूर्णा, भगवती जगदंबा, त्याचप्रमाणे परिसरामध्ये जे जे काही शेषनारायण आदी जे काही सगळे मंदिर आहेत, त्या मंदिरामध्ये देखील त्या ठिकाणी जपानुष्ठान, जेणेकरून त्या मूर्तीमध्ये दिव्य देवकला अभिवृद्धी व्हावी यासाठी विविध प्रकारचे अनुष्ठान त्या गर्भगृहामध्ये संपन्न झाले आणि सगळ्या देवतेंचं हवन झालं. त्याचप्रमाणे ध्वज हा स्थापन जो झाला आहे तो प्रधानमंत्रीच्या हस्ते झाला आणि ध्वजाचं ज्यावेळेस आपण स्थापन करतो तर त्यावेळेस त्या ध्वजाचं आपण दुरून जरी दर्शन घेतलं तरी त्या प्रभू रामचंद्रांचं किंवा त्या गर्भगृहातील त्या देवतेंचं दर्शनाचं फळ असतं आणि मंदिर परिपूर्णत्वात जातं ज्यावेळेस आपण ध्वजस्थापन करत असतो. तर हा ध्वजस्थापनाचाही कार्यक्रम अत्यंत म्हणजे विधिपूर्वक संपन्न पार पडला. 121 विद्वानांद्वारे चारही वेदांचं पारायण आणि हा कार्यक्रम संपन्न झाला. त्या संपूर्ण कार्यक्रमाचं संचालन प्रधान संकल्पांपासून संपूर्ण विधिवत त्या ध्वजाची स्थापना, प्रतिष्ठापना हे सगळं करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. आणि त्याचप्रमाणे ज्या दिवशी मोदींच्या हस्ते पंचोपचार पूजा करून ध्वज हा त्या ठिकाणी प्रतिष्ठापित करण्यात आला, त्यावेळेस अत्यंत श्रेष्ठ असे राष्ट्राचं उत्थान करणारं, देशाचं संरक्षण आणि देशाचं उत्कर्ष करण्याचे जे काही मंत्र आहेत त्या सर्व वैदिक मंत्रांचा त्या ठिकाणी पठण करण्यात आलं. आणि हे आम्ही माझं भाग्य समजतो की मोदींच्या हस्ते ज्यावेळेस ध्वजस्थापन झालं त्यावेळेस आमच्या वेदऋचांद्वारे ती ध्वजा त्या ठिकाणी स्थापन करण्यात आली.